आता सरकारला आणि सरकारमधल्या तिन्ही घटकांना, म्हणजे मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, त्यांची शिवसेना असेल, किंवा देवेंद्र फडणवीस असेल, त्यांचा भाजप असेल, किंवा अजितदादा पवार असतील, त्यांचा राष्ट्रवादी असेल, या तीनही घटकांना मला आता असं सांगायचं आहे की तुम्ही पहिल्यांदा त्या ठिकाणी जे ओबीसी आरक्षण बचाव नावाखाली हाकेंचं, वाघमाऱ्यांचं आणि ससाण्यांचं जे उपोषण चालू आहे त्यांना पहिल्यांदा तिथून उठवा. जर तुम्हाला शक्य नसेल तर मग आता लक्षात घ्या की माझी जी हायकोर्टमध्ये याचिका पेंडिंग आहे, हे महाराष्ट्रातलं सगळं जे ओबीसी जातींना दिलेलं आरक्षण आहे, ज्याला ओबीसी ओबीसी म्हणतात, ओबीसी हा तर लिगल कोटा आहे, घटनात्मक कोटा आहे. ओबीसीच्या कोट्याविरुद्ध माझं केस नाहीये. माझी केस आहे की या ज्या जाती धनदांडग्या जाती आरक्षण घेतायत गेल्या सहा दशकांपासून, त्याची कुठलीही घटनात्मक प्रक्रिया झालेली नाही किंवा त्यांची पात्रता तपासलेली नाही आणि आजही ते आरक्षण घेतात. ते इंदिरा सहानीचा खटला आहे, त्याचं उल्लंघन झालेलं आहे आणि कुठल्याही अभ्यासाशिवाय, अहवालाशिवाय त्यांना ते आरक्षण दिलं जातंय. अशा प्रकारची माझी केस आहे आणि म्हणून या ज्या आरक्षण जे दिलं जातंय ते रद्द करावं अशी माझी दोन हजार अठरा पासून केस कोर्टामध्ये आहे. आता जर तुम्ही आज आणि उद्या, तुम्हाला उद्याच्या रात्रीपर्यंत वेळ आहे, भुजबळ साहेब तुम्ही पण ऐका, जे कोणी ओबीसीचे समर्थक असतील किंवा ओबीसी आरक्षण वाचू इच्छित असतील त्या सगळ्यांना माझं सांगणं आहे, फडणवीस साहेबांना तर खास करून सांगणं आहे, तुम्ही पुन्हा आम्हाला दोष देऊ नका. आम्ही ओबीसीच्या दृष्टीने, सामाजिक न्यायाच्या दृष्टीने ती याचिका चालवली नाही म्हणून मराठ्यांना काय बुद्धी नाही असं जर कोणी समजून घेत असेल तर आता वेळ आलेली आहे. ती याचिका मी जशीच्या तशी जरांगे पाटलांकडे मंगळवारी सुपूर्द करील आणि मग जेव्हा ती कोर्टात चालेल मग माझं चॅलेंज आहे हाकेसारख्या बुजगावण्यांना, येऊन कोर्टात वाचून दाखवा, वाचून दाखवा मग तुमचं आरक्षण. आणि हे मी फार सिरियसली सांगतोय, जबाबदारीने सांगतोय, सरकारने उद्याच्या उद्या वाघमारे, हाके आणि ससाण्यांचं तिथून बारबिस्तर उठवावं.